नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शहरातील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत. रामदेव हॉटेलमध्ये पुन्हा निष्काळजीपणाचा कळस, फ्राईड राईस मध्ये आढळले झुरळ. घटनेची चौकशी होईल, मात्र जेवण बनवताना स्वच्छता राखली जाते. महिला ग्राहकांच्या आरोपावर हॉटेल प्रशासनाचे स्पष्टीकरण.
काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा आढळल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळल्याने ग्राहकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. निकिता जाधव या कल्याणच्या रामदेव हॉटेलमध्ये पार्सल घ्यायला गेल्या होत्या. त्यांनी फ्राईड राईस मागवला असता त्यामध्ये झुरळ आढळले. धक्कादायक बाब म्हणजे तो फ्राईड राईस त्यांच्या मुलांनी खाल्ला. मुलांना फूड पॉयझन झाले तर याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला आहे. तर महिला ग्राहकाच्या आरोपावर हॉटेल प्रशासनाने स्पष्टीकरण दिले आहे. हॉटेलचे जनरल मॅनेजर सुनील थोरात यांनी म्हटले की जेवण बनवताना हॉटेलमध्ये योग्य स्वच्छता राखली जाते. या घटनेची चौकशी केली जाईल. मात्र महिला ग्राहकाने केलेल्या आरोपाला हॉटेल प्रशासनाकडून फेटाळण्यात आले.
हां, मी निकिता जाधव, मी BMCमध्ये कामाला आहे. मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला हॉटेल?
हो, त्यांच्याशी बोललो.
काय बोलले ते?
ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करणार?
हो.
बोला ना कंटिन्यू. हां, तर काय म्हणणं मॅडम, एवढा मोठा हॉटेल आहे आणि कॉक्रोच?
हां, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हां चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.
काल एक आपल्या पार्सलमध्ये झुरळ आढळल्याची घटना घडली होती, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपण हा रामदेवमध्ये 28 वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाही आहे. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या 7:30 7:45 वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या 9:45 वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. 2 तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू. चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे मान्य करत नाही आहे. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली जाते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.